नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. मुख्य निवडणूक आयोग या ठिकाणावर ही बातमी येत आहे. निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांनी शनिवारी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. निवडणूक आयुक्तांचा राजीनामा अशा वेळी आला आहे जेव्हा देशात काही आठवड्यांवरती लोकसभाच्या निवडणुका होणार आहेत. एकीकडे लोकसभांच्या तारखा कधीही जाहीर होऊन आचारसंहिता लागण्याची शक्यता असताना ही बातमी समोर येत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राजीनामा तातडीनं मंजूर केला आहे. तीन सदस्य असलेल्या निवडणूक आयोगामध्ये याआधीच एक आयुक्तांचं पद रिक्त होतं. आता अरुण गोयल यांच्या राजीनाम्यानंतर केवळ मुख्य निवडणूक आयुक्तच आयोगामध्ये शिल्लक राहिले आहेत. विशेष म्हणजे अरुण गोयल यांनी कार्यकाल संपण्याचा तीन वर्ष आधीच राजीनामा दिल्यानं आता चर्चेला उधाण आलं आहे. अरुण गोयल यांची एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी यापूर्वी भारत सरकारमध्ये अवजड उद्योग मंत्रालयामध्ये सचिव म्हणून काम केलं आहे. त्यांच्या राजीनाम्यानंतर आता मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यावरती लोकसभा निवडणुकीचा भार पडणार आहे. अरुण गोयल यांचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीसपर्यंत शिल्लक होता. मात्र तीन वर्ष आधीच त्यांनी राजीनामा दिल्यानं त्याची आता चर्चा सुरू आहे. अरुण गोयल हे एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. त्यांनी राजीनामा दिल्यानं संपूर्ण देशात वेगवेगळ्या चर्चांना आता उधाण आलं आहे. या घटनेमुळं केंद्र सरकारबद्दल विविध प्रकारच्या शंका घेऊ लागल्या आहेत. भारतीय लोकशाहीच्या दृष्टिकोनातून ही घटना चांगली नसल्याचं अनेक जाणकार सांगत आहेत.